या ठिकाणी सन्माननीय सदस्य नितीनरावजी राऊत साहेब यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि उत्तर देताना मंत्री महोदयांनी हे जे उत्तर दिलेलं आहे, माझी मागणी आहे मंत्री महोदयांना, एक वाक्य त्यांनी वापरलं आता, परंतु अध्यक्ष महोदय, Food and Drugs Adulteration Act nineteen fifty four त्याच्यानंतर याच्यामध्ये सुधारणा झाली दोन हजार पाच साली आणि दोन हजार पाचच्या नंतर हा कायदा दोन हजार अकराला लागू झाला आणि अकराला हा कायदा लागू झाल्याच्या नंतर भेसळखोरांना या ठिकाणी मोकळीक सुटल्यासारखं या ठिकाणी झालंय. ही नितीन राऊत साहेबांनी पाण्याच्या बाबतीतले भेसळीचा प्रश्न विचारलाय, तर उत्तर दिलंय की ही वीस लिटरची पॅकिंग आमच्या मानकामध्ये येत नाही. अध्यक्ष महोदय, दुधाच्या बाबतीतल्या भेसळीमध्ये पन्नास हजार लिटरपेक्षा जास्त ज्या कोणत्या चिलिंग प्लांटचं म्हणजे कलेक्शन असेल त्याच्यामध्ये राज्य सरकारला त्याच्यामध्ये एंट्री सुद्धा करता येत नाही आणि औषधाच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भेसळ या ठिकाणी चालू आहे, दुधामध्ये चालू आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये भेसळ मोठ्या प्रमाणात होत चालली. माझी एकच विनंती आहे मंत्री महोदयांना, त्यांनी एक वाक्य वापरलंय, परंतु या बाबतीमध्ये Food and Drugs Adulteration Act जो टू थाउजंड फाईव्ह आहे आणि अकराला लागू झालेला आहे, याच्यामध्ये ज्या ज्या सुधारणा हव्या आहेत, माझं म्हणणं आहे सभागृहाच्या सर्व सदस्यांची एक बैठक घेऊन कोणत्या कोणत्या बाबतीमध्ये सुधारणा हव्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सांगू शकू. कारण एकशे एकोणनव्वद कर्मचारी यांचे जे कर्मचारी आहेत ते स्वतःचा महसूलच गोळा करायचं काम करतात, ते भेसळ थांबवण्याचं वगैरे काम करत नाहीत. आणि या डिपार्टमेंटला आमच्या मत्स्य म्हणजे पशु दुग्ध व्यवसायाकडं हजारो लोक बसून आहेत, त्यांना इकडं घेण्यात येत नाही. या कायद्यातल्या तरतुदी ज्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या हेतूनं केंद्र सरकारला योग्य तो पाठपुरावा या सरकारकडून करण्यात येईल का, हे मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.